जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता म्हणत जड अंतकरणाने संतांच्या पालख्यांनी व वारकऱ्यांनी परतीचा प्रवास आजपासून सुरू केला आहे. गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोल केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखोंच्या वारकऱ्यांच्या गजराने दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामाच्या गजरात गोपाळपूर येथे मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या. गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्याने श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला.
हा, घ्या. आपल्या इच्छानं आनंदानं टाका. प्रसाद घ्या. गोपाल काला गोड झाला, गोपालाने गोड केला. गप्प आपल्या.